नमस्कार सगळ्यांना. जयंता, गंमत अशी आहे, आपल्याला ज्यातून आनंद मिळतो ती गोष्ट करावी. सातत्यानं तू किती वर्ष करतोयस. दुर्दैवानं काय असतं, राजकारण्यांनी केलं तर त्याला किंमत नसते, आम्ही केलं की ते अधोरेखित केलं जातं. तुझी आणि माझी मैत्री इतकी जुनी आहे तर त्यामुळे नानासाहेब वगैरे ते बोलत असताना माझ्या कानाला ते इतकं त्रास देतात ते. तुझी मैत्री असणं हा आनंद आहे खरंच. कुठल्याही वाईट गोष्टीशी तुझं नाव आजपर्यंत जोडलं गेलेलं नाहीये आणि पुढेही कधी जोडलं जाणार नाही. तू जसा होतास तसाच आज आहेस आणि उद्याही राहशील याची मला खात्री आहे. सुदैवानं मुलं तुझी फार गोड आहेत. प्रतीक, मला फार बरं वाटलं. एक तर तुम्हाला ते तयार करणं असतं ना, म्हणजे तुमच्याच पिढीतला पुढे मग मग तो राजकारणी होती असं, तसा मुद्दा नाही आहे. एक चांगला मुलगा कोणीतरी असेल, तो चांगलं काहीतरी राजकारण करणार असेल तर त्याला ग्रूम करणं हे फार गरजेचं आहे. तो अतिशय छान पद्धतीनं हे करतोयस. एक तर हा इतका पसारा मांडणं हे फार कठीण आहे. सात लोकांपासून सुरुवात करून आज इतकी मंडळी तू जमवलेली आहे, इतका तुमचा टर्नओव्हर झालेला आहे. निश्चितपणे उद्या इतकं मोठं यश तुम्हाला मिळणार आहे. फक्त ते जे सातत्य आहे, ते सात वर्ष तुम्ही जे टिकून ठेवलेलं आहे त्यासाठी हे सगळं जमलंय तुम्हाला. त्याबद्दल तुझे अतिशय अतिशय शुभेच्छा आणि अभिनंदन. फार छान आहे. अर्थातच त्याला बाकीची मंडळी सुद्धा आपण कशी माणसं जोडतो हे फार महत्वाचं आहे आणि जी तू जोडलेली आहेस अशी जोडत राहायची. कायम आपल्या हयातीमध्ये एक नवीन पिढी तयार करायची असते. नाम फाउंडेशन म्हणजे नाना पाटेकर नव्हे. नाम फाउंडेशनसाठी कित्येक मंडळी त्याच्यामध्ये इतकं काम करतायत. आपल्यामुळे कोणाच्या तरी चेहऱ्यावर काहीतरी आनंद येतो. आनंद आहे की किती बरं वाटतं, कोणतरी हसतोय आपल्यामुळे, कोणीतरी आनंदी आहे. अजून काय लागतं आयुष्यामध्ये जगायला? नेमकं कधी आपल्याला बोलावणं येईल सांग सांगता येत नाही ना. त्यामुळे जे काही छान करायचं ते आज करूया. आणि छान म्हणजे सरते शेवटी काय की कोणाला त्रास न देणं आणि आपला आनंद मिळवणं. किती सातत्यानं जयंता करतोयस. मी गेल्या वेळी ज्यावेळी आलो त्यावेळी आपले दोन कारखाने होते, आता चार आहे. आणि ते चार म्हणजे ती वैयक्तिक मालमत्ता नाही आहे, ती सगळी मंडळी आपली बरोबर घेऊन तुम्ही करताय.
नेमकं आपण संचय करायचा तो किती करायचा? संचय जर करायचा असेल तो माणसांचा करूया ना. मी नेहमी म्हणतो की माझ्या सातबाऱ्यावर माणसं खूप आहेत, जमिनी नाही आहे. त्याची गरज नसते, कारण जमिनीवरची नावच फक्त बदलत राहतात, जमीन तिथेच असते. आमच्याकडे इतकी माणसं इतकी आहेत. आपला आता महाराष्ट्र गव्हर्नमेंट बरोबर एमओयू झाला. आपण यावेळी एक हजार वॉटर बॉडीज, एक हजार गावं करतोय. गेल्या वर्षी तीनशे चौसष्ट गावं केली. पण त्याच्यामध्ये मी नाना हा नाही, खूप आमची सगळी मंडळी आहेत. प्रामुख्यानं आमचा गणेश थोरात जो आहे खूप काम करतो, राजाभाऊ आहे, इतापे आहे, ही सगळी मंडळी इतकी सातत्यानं काम करतायत. दहा वर्ष माणसं कुठलाही मेहताना न घेता काम करतात, त्याच्यासाठी काहीतरी कारण असेल ना. जो दुष्काळी भाग म्हणून जनता डिक्लेअर झाला होता तो आता बागायती म्हणून डिक्लेअर झाला आहे. ज्याला ऐंशी हजार रुपये सुद्धा एकराला मिळत नव्हते, आता ते पस्तीस लाख रुपये एकर झाले. तर त्यामुळे आनंद होतो रे. अजून काय आहे. तिथे आल्यानंतर मी आता काही गोष्टी तुझ्याशी बोललो त्याची मला जाहीर वाच्यता करता येत नाही, पण आल्यानंतर मला असं नेहमीच वाटतं की जयंता, तुझी निदान गेला बाजार अजून दहा ते पंधरा वर्ष राजकीय कारकीर्द अजून आहे, ती तशीच बहरत गेली पाहिजे. तुझ्या वागण्यातलं बोलण्यातलं सातत्य जे आहे त्यामुळे तू इथं उजळ माथ्यानं बसू शकतोस, लोकांच्या डोळ्यांना डोळे भिडू शकतोस. किती माणसांना जमतं ते. तू कुठल्या पक्षाचा आहेस त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही, तू माझा मित्र आहेस, त्याच्यापेक्षा अजून काय लागतं. सांगलीत मला काही वेगळं घर घेण्याची गरज नाही. बरं, मुलं एवढी मोठी झालेली पाहिल्यानंतर अजून आनंद होतो रे. आणि ते सर सरते शेवटी ही रिले आहे, बॅटन तू दोन वर्षापूर्वी त्याच्या हातात दिला, काय करून दाखवलं बघ ना त्याने. आणि ते केवळ जयंत पाटलांचा मुलगा म्हणून नाही, त्याचं काहीतरी सातत्य आहे की नाही तुम्हालाही माहिती असेल. तर ते सातत्य टिकवणं फार गरजेचं आहे. तुम्हाला मी तुमचा वाटणं, मग ते पैसे देऊन नाही होत, त्याला मॅन्युप्युलेट करता येत नाही तुम्हाला. ते मुळातून आंतरिक भावना तुमची पाहिजे, तुम्ही किती मनापासून करताय, त्याच्यानंतर माणसं आपोआप जोडली जातात. काही वेळ अतिशय वाईट वाटतं की सगळीच नाही पण खूपशी मुलं आता काहीतरी गर्त किंवा तुमची ब्राऊन शुगर म्हणा किंवा गांजा म्हणा, चरस म्हणा, शाळा कॉलेजाच्या बाजूला अशी मुलं जर आढळल्यानंतर इतकं वाईट वाटतं. झिंग आपल्या कामाची पाहिजे हो. ह्या असल्या फालतू पुड्यांमधून घेतलेली झिंग कुठे किती वेळ टिकणार ती. माझं वयच होत नाही, मी आता पंच्याहत्तर झालो. मला नेहमी असं वाटतं की नाही, अजून आरामात, काही नाही, हरकत नाही, आपण अजून पंचवीसच आहोत. कारण करायचं सारखं खूप काहीतरी मनामध्ये आहे आणि ते करत असताना तुमच्याकडे पाहत असताना तुम्हाला उकडत नाही का रे, कोट घालून फिरताय तुम्ही, असं काय? मला असं वाटतं हे काढावं उघडं आपल्या इथं बोंबलत बसणार. सतत तुम्हाला कामाची कामाची झिंग असायला पाहिजे. स्टेजवर काम करत असताना असं का वाटतं की कधी की एखाद्या वेळी नस फाटेल, एखाद्या वेळी, कारण त्या भूमिकामध्ये शिरल्यानंतर कॉम्प्रोमाइज करून काम नाही करायचं. नटसम्राट करत असताना असं वाटत होतं की नाही, कधी कुठल्याही क्षणी कदाचित जाऊ, कारण त्यात तुम्हाला तिथे तो परकाया प्रवेश करायलाच पाहिजे. तुला कोणी गोळ खोबरं दिलं होतं का की नाही तू राजकारणात ये? वडील गेल्यानंतर तू किती सातत्यानं काम करत राहिलास. मला असं वाटतं की ते आतून मुळामध्ये असायला पाहिजे की मला नाही, ही मंडळी माझी आहे, माझं कुटुंब ही माझी दोन मुलं, माझी बायको त्याच्यापुरतं मर्यादित नाही आहे, ही सगळीच माझी मंडळी आहेत. आणि त्यातून हे सुरू झालं, ते त्या मुलामध्ये तू पेरलंस, त्यांनी मग हा एवढा सगळा उठाठेव ही जी आहे ती केली मग, आणि अतिशय सक्सेसफुली केलीस. आज तू बोलत असताना चाचरत बोलतोस, राजकारणात गेल्यानंतर मग कसा असा अस्खलित बोलायला लागशील. हो, काय बोलतात ती मंडळी, शब्दसंग्रह म्हणजे असा असतो, वा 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 वा. जयंताला नाही अजून बोलताय, काय बोलतात ते. आणि तिकडे आपल्याकडे आणि करायला पाहिजे आणि ते व्हायला पाहिजे आणि ते असं नंतर तुम्हाला बरं गंमत काय माहितीये का, राजकारणाचा मला सगळ्यात आनंद कुठला होतं, ते काय बोलले हे त्यांना दुसऱ्या दिवशी आठवत नाही, पण आम्हाला माहिती असतं, आम्ही ते पाहिलेलं असतं, त्याचे रेफरन्सेस असतात. तुम्ही काल काय बोललात, आज काय बोलताय, उद्या काय बोलताय, एक कन्सिस्टन्सी पाहिजे ना. काहीतरी बोललो तर काहीतरी आपल्या मागे मागे डोक्यामध्ये असताना आपण काल हे बोललो.